बातमी आहे आंबेगाव तालुक्यातून. आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी येथे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने अनेक घरांची कौले व पत्रे उडाल्याने अतोनात नुकसान झाले आहे. घरातील धान्य व दैनंदिन वापरातील संसारोपयोगी साहित्य भिजून मोठे आर्थिक हानी झाली आहे. साठवणुकीसाठी वखारीत ठेवलेला कांदा पावसाच्या पाण्यामुळे भिजल्याने अन बागायती तसेच चारा पिके उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी कोलमडून पडला आहे. अनेक ठिकाणी विद्युत पोल उन्मळून पडल्याने वीज पुरवठा देखील बंद पडला आहे. ढगफुटीसह झालेल्या मुसळधार पावसामुळे पडझड झालेली घरे, कांदा चाळी व पिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना प्रशासनाने मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने युवा सेनेचे राज्य विस्तारक सचिन बांगर व ग्रामपंचायत सदस्या सौ मोहिनी बांगर यांनी प्रशासनाकडे केली आहे.
आज पिंपळगाव खडकी अवसरी परिसरामध्ये जोरदार वादळी वारं आणि अतिवृष्टी, जणू काही ढगच या परिसरावर कोसळलाय की काय अशी परिस्थिती होती. आणि अशा परिस्थितीमुळं शेतकऱ्यांचं, नागरिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकतो की या कामठेमाळा परिसरामध्ये आम्ही आता आहोत. वरचं जे छप्पर आहे ते संपूर्ण पावसामुळं त्या ठिकाणी आणि वादळी वाऱ्यामुळं संपूर्ण छप्पर उडून गेलेलं आहे. जे धान्य शेतकऱ्यांनी साठवलेलं होतं घरामध्ये ते देखील संपूर्ण भिजलेलं आहे. या संसारोपयोगी ज्या वस्तू होत्या त्या देखील सर्व पाण्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि हा जो वादळी वारं होतं याचा वेग इतका प्रचंड होता की शेतकऱ्यांच्या कांद्याच्या वखारी असतील, त्याच्यानंतर जी बागायती हा पट्टा म्हणून ओळखला जातो यामध्ये जी तरकारी पिकं होती त्यांचं देखील अतोनात नुकसान झालेलं आहे. आंबेगावच्या तहसीलदार श्रीमती रमा जोशी मॅडम यांना देखील फोनद्वारे आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे या प- नुकसानीबाबतची. त्यांनी देखील पंचनामे करू आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहू अशा प्रकारचं एक ठोस आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आम्ही देखील प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही तात्काळ हे कामठेमाळा असेल, लिंबाचा माळा असेल किंवा पिंपळगाव खडकी आणि अवसरीचा परिसरामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे, याचे तुम्ही तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. अन्यथा हा शेतकरी संपूर्ण कोलमडल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाकडून खूप मोठी अपेक्षा आहे, प्रशासनाने ते करावं. प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही तर निश्चितपणे शेतकऱ्यांच्या सोबतीने नागरिकांना सोबत घेऊन आम्हाला आंदोलन देखील करावं लागलं तरी आम्ही मागे पुढे हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.